पहा कसा काळ आला आहे विचित्र, भाकरीचं टोपलं वाचतंय रोजचं वर्तमानपत्र. नुसत्या हेडलाईन्स वाचून पडत नाही हेडमध्ये भर, नुसत्या हेडलाईन्स वाचून पडत नाही हेडमध्ये भर, त्यासाठी टाकावी लागते टॉप टू बॉटम नजर. सुज्ञ वाचकांचा पडला या देशामध्ये दुष्काळ, सुज्ञ वाचकांचा पडला या देशामध्ये दुष्काळ. 1 रुपयाला लोकमत आणि 4 रुपयाला सकाळ. खरं तर मंडळी, ही वाचाटिका ऐकल्यानंतर तुम्हा सर्वांना अंदाज आला असेल की मी कोणत्या विषयावर माझं मत मांडणार आहे. हो, बरोबर आहे. आज मी अवांतर वाचनाचं महत्व या विषयावरती माझं मत मांडण्यासाठी आपल्यासमोर उभा आहे. कुणीतरी लेखकाने म्हटलंय, वाचाल तर वाचाल. अहो परंतु काय वाचायचं, किती वाचायचं, कसं वाचायचं, वाचनाचे प्रकार काय, आणि त्यातले त्यात अवांतर वाचन म्हणजे काय आणि अवांतर वाचनाचं महत्व काय, हा सर्वसामान्य वाचकाला पडलेला प्रश्न आहे. खरं तर अवांतर वाचनाच्या अनेक लेखकांनी, अनेक विचारवंतांनी अनेक व्याख्या केल्या, पण जगातली कोणतीच व्याख्या परिपूर्ण नाही. ना कोणत्या लेखकाची परिपूर्ण आहे, ना कोणत्या विचारवंताची परिपूर्ण आहे, ना माझी परिपूर्ण आहे, ना तुमची परिपूर्ण आहे. खरं तर लोक म्हणतात, कथा वाचल्या, कादंबऱ्या वाचल्या, प्रवास वर्णन वाचली, समीक्षा वाचल्या, ग्रंथ वाचले, वर्तमानपत्रे वाचली की झालं आमचं अवांतर वाचन. परंतु माझं असं मत आहे की ही व्याख्या संकुचित आणि मर्यादित आहे. मग तुम्ही म्हणाल की तुमची व्याख्या काय, तर मी म्हणेल की कथा वाचल्या पाहिजे, कादंबऱ्या वाचल्या पाहिजे, ग्रंथ वाचले पाहिजे, वर्तमानपत्रे वाचली पाहिजे, प्रवास वर्णन वाचली पाहिजे, समीक्षा वाचल्या पाहिजे. परंतु हे सगळं वाचता वाचता माणसानं स्वतःला वाचायला हवं. तुम्ही म्हणाल की स्वतःला वाचायचं म्हणजे नक्की काय करायचं, तर स्वतःला वाचायचं म्हणजे स्वतःमध्ये डोकावून पाहायचं. मग स्वतःमध्ये कशाला डोकावून पाहायचं, तर जोपर्यंत माणूस स्वतःमध्ये स्वतःला डोकावून पाहत नाही तोपर्यंत माणसाला स्वतःची बलस्थानं कळत नाही, स्वतःच्या कमकुवत बाजू कळत नाही. आणि एकदा का स्वतःला डोकावून पाहिलं की या सर्व गोष्टींचा माणसाला अंदाज येतो. आणि म्हणून माणसानं स्वतःला वाचलं पाहिजे. स्वतःला वाचता वाचता आजूबाजूची परिस्थिती वाचली पाहिजे, काळ वाचला पाहिजे, वेळ वाचली पाहिजे, आजूबाजूची माणसं वाचली पाहिजे, माणसांचे चेहरे वाचले पाहिजे, आणि माणसांनी जो चेहऱ्यावरती मुखवटा परिधान केलाय ना तो देखील वाचता आला पाहिजे. जेव्हा अशा प्रकारचं प्रगाढ चौफेर वाचन करा तेव्हा मी त्याला म्हणेल की हे झालं अवांतर वाचन. खरं तर मंडळी, आपल्या भारत देशाला लेखन कला, वाचन कला यांचा इतिहास नवा नाही. यासाठी मला 11व्या शतकापर्यंत मागं जावं असं वाटतं. 11व्या शतकामध्ये बख्तियार खिलजी या धर्मवेड्याने आपल्या भारतावरती आक्रमण केलं आणि नालंदा विद्यापीठ त्याने जाळून टाकलं.
तुम्ही म्हणाल की हा दाखला कशासाठी दिलाय? तर या नालंदा विद्यापीठामध्ये एक ग्रंथालय होतं. त्या ग्रंथालयामध्ये लाखो बौद्ध धर्माची हस्तलिखित होती आणि ही हस्तलिखित या आगीमध्ये जळून भस्मसात झाली. खरं तर 3-4 महिने ही आग धुमसत होती. मंडळी, या हस्तलिखितांचा अभ्यास करण्यासाठी शेजारच्या चीन देशामधून एक विद्वान, ज्याचं नाव होतं युआन शॉंग, तो भारतामध्ये आला. या हस्तलिखितांचा त्याने अभ्यास केला आणि त्यापैकी काही हस्तलिखित तो आपल्या देशामध्ये घेऊन गेला होता. आणि हाच ऐतिहासिक दाखला पुरेसा आहे की माझ्या भारत देशाला वाचन कला, लेखन कला यांचा इतिहास नवा नाही. परंतु हे सगळं झाल्यानंतर देखील आमच्या भारत देशानं जगाला सांगितलं की विचार कधी का मरती कुठल्या अविचाराच्या वाराने, अविचारांचा मुकाबलाही होतो विचाराने. हा माझा भारत देश, ही माझी वाचन संस्कृती, ही आमच्या देशाची वाचन कला. खरं तर तुम्ही म्हणाल की अजून तर तुम्ही वाचनाचं काहीच महत्व सांगितलं नाही. खरं तर वाचनाच्या माध्यमातून आपल्याला अक्षरं भेटतात, अक्षरांच्या माध्यमातून शब्द तयार होतात, शब्दांच्या माध्यमातून वाक्यांश तयार होतात, वाक्यांशाच्या माध्यमातून वाक्य तयार होतात. अनेक वाक्य एकत्र आली की परिच्छेद तयार होतो, आणि अनेक परिच्छेद एकत्र आले की उतारा तयार होतो, आणि अनेक उतारे एकत्र आले की धडा तयार होतो. जी माणसं धडे गिरवतात ती माणसं आयुष्यामध्ये मोठी झाल्याशिवाय राहत नाही. खरं तर धडे लिहिणारे लेखक असतील, कविता करणारे कवी असतील, कादंबरी लिहिणारे कादंबरीकार असतील, यांना घडवलं कुणी हो? वाचनानेच घडवलं. खरं तर बहिणाबाई चौधरी म्हणतात की अरे खोपामध्ये खोपा सुख रणीचा चांगला, देखा पिलासाठी झोका तिने झाडाले टांगला. धावा ऐकून आडला त्याले पाय म्हणू नये, दानासाठी आखडला त्याले हात म्हणू नये, जन्मदात्याले भोवन तेल त्याला लेख म्हणू नये. अशीच ओली रात्र असावी, पागोळ्यांना कंठ फुटावा, आणि कुणाच्या भिजल्यानंतरी मध्यामधला कैप असावा, आणि मोगरी गजरे आणून नभाडचा चित्र दिसावा. असाच होता ओला पाऊस, अशीच होती रात्र वादळी, आज हरवली परिजीवलगा तुझ्या भेटीची उभ सावली. खरं तर या कवितेच्या ओळी ऐकल्यानंतर तुम्हाला हा प्रश्न पडला असेल की या काव्यपंक्तीमध्ये हे प्रभावी शब्द आले कुठून? तर या कवींच्या या कवितांमध्ये हे प्रभावी शब्द येण्यासाठी, हा प्रभाव येण्यासाठी या कवींनी प्रगाढ अशा प्रकारचं वाचन केलं होतं. त्यांनी मन वाचलं होतं, त्यांनी तन वाचलं होतं, त्यांनी तुम्हाला वाचलं होतं, त्यांनी मला वाचलं होतं, त्यांनी स्वतःला वाचलं होतं, समाजाला वाचलं होतं. समाजामधील विसंगती, समाजामधील विकृती या सर्वांना या कवींनी वाचलं होतं आणि म्हणून त्यांच्या कवितांमध्ये, शब्दांमध्ये हा निखार आला. खरं तर वाचनामुळे काव्य प्रतिभा असेल, कवी दृष्टी असेल, ही प्रगल्भ बनते आणि म्हणून या कवींना आणि लेखकांना घडवण्याचं काम करतं ते अवांतर वाचन. खरं तर या ठिकाणी उदाहरण द्यावंसं वाटतं, कवी माधव जुलन असतील, कुसुमाग्रज असतील, केशव सूत असतील, आरती प्रभू असतील, शांता शेळके असतील, या कवींना कुणी घडवलं? वाचनानेच घडवलं. महान लेखक असतील, वि. स. खांडेकर असतील, शंकर पाटील असतील, विश्वास पाटील असतील, यदुनाथ थत्ते असतील, यांना कुणी घडवलं? यांना घडवलं ते अवांतर वाचनाने. आणि म्हणून अवांतर वाचनाचं महत्व हे लेखकाच्या ठाई, कवीच्या ठाई हे वेगळ्या प्रकारचं आहे. खरं तर मंडळी, अवांतर वाचनाच्या माध्यमातून आपल्याला मिळतात विचार, आपल्याला भेटतात विचार. जेव्हा आदर्श विचार येतो, आदर्श विचाराच्या पाठीमागे आदर्श आचार येतो, आदर्श आचाराच्या पाठीमागे आदर्श कृती येते, आदर्श कृतीच्या पाठीमागे आदर्श वर्तन येतं. आणि ज्या देशामध्ये नागरिकांकडून आदर्श वर्तन तो देश आर्थिक महासत्ता झाल्याशिवाय राहत नाही. मंडळी, त्यांचा अभ्यास करा, जगातल्या क्रांत्यांचा अभ्यास करा, जगातल्या स्वातंत्र्य लढ्यांचा अभ्यास करा, जगातल्या एकीकरणांचा अभ्यास करा, या सर्वांच्या ठाई तुम्हाला विचार.
जगातल्या क्रांत्यांचा अभ्यास करा, खरं तर.
हॅलो, खरं तर आपण पाहतो की रशियन राज्यक्रांती असेल, फ्रेंच राज्यक्रांती असेल, इटलीचं एकीकरण असेल, अमेरिकेचा स्वातंत्र्य लढा असेल, भारताचा स्वातंत्र्य लढा असेल, चीनमध्ये झालेली साम्यवादी क्रांती असेल, या सर्व क्रांत्यांच्या पाठीमागे, या सर्व स्वातंत्र्य लढ्यांच्या पाठीमागे विचारवंत होते. त्याच्या बुडाशी, त्याच्या तळाशी विचारवंत होते. या विचारवंतांच्या वैचारिक सामर्थ्यावरती या क्रांत्या घडल्या, ही एकीकरण झाली. खरं त्यामध्ये उदाहरण द्यावंसं वाटतं, रुसो असेल, वॉल्टर असेल, मॉन्टेस्क्यू असेल, टॉल्स्टॉय असेल, मॅक्सिम गार्की असेल, अशा अनेक विचारवंतांना घडवलं कुणी हो? आचार या अवांतर वाचनाने घडवलं. आणि म्हणून विचारवंतांच्या ठाई अवांतर वाचनाचं महत्व काही वेगळंच आहे. खरं तर यानंतर मला तुम्हाला शिक्षकांकडे यावंसं वाटतं. खरं तर शिक्षक असं म्हणतात की every one can be a teacher but single one can be a good and ideal teacher. एका आदर्श शिक्षकाला, एका विद्यार्थीप्रिय शिक्षकाला घडवतो कोण हो? अवांतर वाचन घडवतो. जो शिक्षक अवांतर वाचन करतो तो जेव्हा एखादं सूत्र असेल, एखादी संज्ञा असेल, एखादा कठीण आशय असेल, जेव्हा विद्यार्थ्यांसमोर मांडतो तेव्हा त्याच्याकडे जर शब्दांचं प्रभुत्व असेल, त्याच्याकडे भाषेवरती प्रभुत्व असेल, त्याच्याकडे दाखले असतील, त्याच्याकडे उदाहरणं असतील, त्याच्याकडे संदर्भ असतील, त्याच्याकडे कवितांच्या ओळी असतील, त्याच्याकडे सुभाषित असतील, त्याच्याकडे सुविचार असेल, तर तो माणूस, तो शिक्षक हा कठीण आशय असेल, कठीण संकल्पना असतील, एखादा कठीण गोष्ट असेल, एखादा कठीण शब्द असेल, तर तो सहजपणे विद्यार्थ्याच्या गळी उतरवायला यशस्वी होतो. आणि म्हणून या आदर्श शिक्षकाला, या विद्यार्थीप्रिय शिक्षकाला, एका चांगल्या शिक्षकाला घडवण्याचं काम करतो तो अर्थातच अवांतर वाचन. मंडळी, अवांतर वाचनाचं महत्व सांगायचं म्हटलं तर आम्हा वक्त्यांच्या ठिकाणी, आम्हा वक्त्यांच्या ठाई अवांतर वाचनाचं काही महत्व वेगळंच असतं. खरं तर सभा गाजवणारे राजकारणी असतील, संसद गाजवणारे संसदपटू असतील, तुमच्या आमच्या हृदय सिंहासनावरती राज्य करणारे वक्ते असतील, व्याख्याते असतील, यांना घडवलं कुणी हो? यांना घडवलं अवांतर वाचनाने. खरं तर आपण प्राध्यापक नितीन बानगुडे पाटलांना ऐकलं असेल, प्राध्यापक शिवाजीराव भोसल्यांना ऐकलं असेल, आयुक्त इंद्रजित देशमुख साहेबांना तुम्ही ऐकलं असेल, महाराष्ट्रातील आघाडीचे प्रवचनकार, कीर्तनकार म्हणून ज्यांची ख्याती आहे त्या इंदोरीकर महाराजांना तुम्ही ऐकलं असेल. तर मंडळी, या वक्त्यांच्या भाषणामध्ये तुम्हाला जे शब्द सामर्थ्य दिसतं, जे दाखले दिसतात, जे दृष्टांत दिसतात, ज्या कवितेच्या ओळी दिसतात, या आल्या कुठून? तर त्या आल्या अवांतर वाचनाच्या माध्यमातून. आणि म्हणून जगातले जेवढे जेवढे महान वक्ते आहेत त्या वक्त्यांच्या ठाई अवांतर वाचनाचं महत्व काही वेगळं आहे. मंडळी, दुसऱ्या महायुद्धामध्ये जो इंग्लंडचा पराभव होणार होता, त्या पराभवाच्या वेळेला BBC वरून जेव्हा विन्स्टन चर्चिल यांनी भाषण दिलं, त्या भाषणाचं सामर्थ्य एवढं होतं की पराभूत झालेली जनतेची मानसिकता एका रात्रीमधून जागेवरती आली आणि इंग्लंडने दुसरं महायुद्ध जिंकलं. हे वक्त्याच्या शब्दांचं सामर्थ्य हे अवांतर वाचनाच्या माध्यमातून येतं. आणि म्हणून लेखक असतील, कवी असेल, शिक्षक असेल, शास्त्रज्ञ असेल, वक्ते असतील, व्याख्याते असतील, या सर्वांना घडवण्याचं काम करतं तर ते अवांतर वाचन. मंडळी, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात की मशिदीमध्ये जाणाऱ्या रांगा, मंदिरामध्ये जाणाऱ्या भक्तांच्या रांगा ज्या दिवशी ग्रंथालयाकडे वळतील त्या दिवशी खऱ्या अर्थाने आमचा भारत देश आर्थिक महासत्ता होईल. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर खूप सुंदर म्हणतात की जो वाचेल पुस्तक त्याचं सशक्त होईल मस्तक, ज्याचं सशक्त होईल मस्तक तो होणार नाही कोणाचा कोणाचा हस्तक, उलट सर्व जग होईल त्याच्यासमोर नतमस्तक. हा सुंदर विचार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी वाचला, त्या ठिकाणी मांडला. या एका विचारामधून आपल्याला स्पष्ट होतं की अवांतर वाचनाचं महत्व डॉक्टर आंबेडकर यांच्या ठाई काय होतं. आज मंडळी, आज आमच्या देशामध्ये मोठ्या शाळांची कमतरता नाही, इमारतीची कमतरता नाही, महाविद्यालयांची कमतरता नाही, महाविद्यालयांमध्ये सुसज्ज अशा प्रकारच्या ग्रंथालयांची कमतरता नाही, ग्रंथालयांमध्ये पुस्तकांची कमी नाही. परंतु प्रश्न असा आहे की किती माणसं या ग्रंथालयामध्ये जातात, किती माणसं ती पुस्तकं वाचतात, किती ती पुस्तकं वाचल्यानंतर त्याच्या वेगळ्या नोंदी ठेवतात, हा चिंतनाचा आणि मंथनाचा विषय आहे. जर आपण त्या ठिकाणी जात नसू, पुस्तक घेत नसू, पुस्तक वाचत नसू, त्याच्या नोंदी ठेवत नसू, तर मला असं वाटतं की या ग्रंथालयामध्ये जी काही पुस्तकं आहेत ती फक्त केवळ आणि केवळ रद्दी आहे असा त्याचा अर्थ होईल. मंडळी, आज आपण म्हणतो की मोबाईलमुळे वाचन संस्कृतीचा ऱ्हास होत आहे, परंतु मला असं सांगावं असं वाटतं की मोबाईल हा तर समुद्र आहे. त्या ठिकाणी जाऊन काय घ्यायचं आणि काय टाकायचं हे वाचकाने ठरवायला हवं. माझ्या वक्त्याच्या ठाई एक निवेदक म्हणून मी जेव्हा काम करत असतो तेव्हा मला लागणाऱ्या सुभाषित, मला लागणाऱ्या कवितांच्या ओळी, मला हवे असणारे सुविचार हे सर्व मला मोबाईलमधून मिळतात. आणि म्हणून मग मी असं कधीच म्हणणार नाही की मोबाईलमुळे वाचन संस्कृती ऱ्हास पावत आहे. उलट मी असं म्हणेल की मोबाईल हा समुद्र आहे, प्रत्येकाने ठरवावं की मी काय घ्यावं, मी काही सोडावं. मंडळी, आज आपल्या देशाची परिस्थिती खूप वेगळी आहे. खुजा लोकांच्या सावल्या लांब पडू लागलेल्या आहेत. जेव्हा खुजा लोकांच्या सावल्या लांब पडू लागतात तेव्हा सूर्यास्ताची वेळ जवळ आलेली असते. आणि अशा या अंधारलेल्या स्थितीमध्ये माझ्या भारत देशातील वाचकांना मी एवढंच सांगेल की अटल बिहारी वाजपेयी म्हणतात की भरी दोपहर अंधियारा छाया, भरी दोपहर अंधियारा छाया, सूरज परछाई से हारा, अनंत रंग के नीर उचेड़े बुझी हुई बातें सुलगाए, आयो फिर से दिया जलाए, आयो फिर से दिया जलाए, अंतिम जय का वज्र बनाने नवदगीची हटिया जलाए, आयो फिर से दिया जलाए, आयो फिर से दिया जलाए. शेवटी जाताना मी एवढंच म्हणेल, वाचाल तर वाचा. धन्यवाद.